गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भावी मुख्यमंत्री उल्लेख असलेले बॅनर नांदेड शहरात लावण्यात आले आहे. अनंत चतुर्थीच्या निमित्ताने भाजप पदाधिकाऱ्यांनी हे बॅनर लावले आहेत. त्यावर फडणवीस यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख आहे. सुसंस्कृत महाराष्ट्र, सुसंस्कृत पक्ष, सुसंस्कृत नेता असा उल्लेख या बॅनरवर आहे. भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य चैतन्य बापू देशमुख यांनी हे बॅनर लावले आहेत. महायुतीत अजून जागा वाटप झाल्या नाहीत. मुख्यमंत्री कोण असणार हे जाहीर झालं नसताना नांदेडमध्ये मात्र फडणवीस यांच्या समर्थकांनी भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचे बॅनर लावले आहेत. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावे अशी प्रार्थना गणरायाकडे केल्याची प्रतिक्रिया भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य चैतन्य बापू देशमुख यांनी केली आहे.
भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता या नात्याने आमची अशी अपेक्षा आहे की बा येणाऱ्या विधानसभेच्या नंतर भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्रामध्ये व्हावा आणि प्रत्येक कार्यकर्त्याला इच्छा असते की त्याच्या नेत्यांनी सर्वोच्च स्थानावर बसावे, अशी आमचीसुद्धा इच्छा आहे की आमचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी महाराष्ट्राचं पहिले मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे असे देवेंद्र फडणवीस येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे ही गणपती चरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे. शहरामध्ये सर्व ठिकाणी बॅनर लागलेले आहेत. जिथे जिथं गणपती विसर्जनाचा मार्ग आहे त्या सर्व मार्गावर ह्या अशा प्रकारचे बॅनर आणि अशा प्रकारची इच्छा आम्ही व्यक्त केलेली आहे आणि गणपतीच्या चरणी अशा प्रकारची इच्छा आमची पूर्ण होऊ दे अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल 7000 स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या 24 जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes, south Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या Chaturthi pure veg restaurant, D Mart, Canal Road, Nanded.